मंडळी, मराठी आणि हिंदी कलाविश्व गाजवणारं महत्त्वाचं नाव म्हणजे अतुल परचुरे. नाटक, सिनेमा आणि मालिका विश्वातील विविध भूमिकांनी त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. परंतु मध्यंतरी सारं काही सुरळीत चालू असताना कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला त्यांना सामोरं जावं लागलं. अतुल यांना कर्करोग झाला होता, पण गंभीर आजारावर मात करत अतुल परचुरे यांनी अभिनय क्षेत्रात कमबॅक केला आहे. नुकतेच झी मराठी नाट्यगौरव सोहळ्यात रंगभूमीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. तर झी मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर झी मराठी नाट्यगौरव पुरस्कार सोहळ्यातला अभिनेते अतुल परचुरे यांचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये अभिनेते अतुल परचुरे यांचा एक खास परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. सोहळ्यात बोलताना ते म्हणाले, साधारण वर्षभरापूर्वी मी उभाही राहू शकेन की नाही याची मला गॅरंटी नव्हती. मी आज इथे जो केवळ आहे तो तुमच्यामुळेच आहे. यावेळी मंचावर उपस्थित सर्वांना जीना यहाँ मरना यहाँ हे गाणं देखील गायलं. यामध्ये संजय मोने, पुष्कर श्रोती, मोहन जोशी, भाऊ कदम, वैभव मांगले, चंद्रकांत कुलकर्णी, महेश मांजरेकर हे कलाकारही मंचावर उपस्थित होते. तर कॅन्सरमुक्त झाल्यानंतर अतुल परचुरे हे कपिल शर्मा शोमध्ये सुद्धा दिसले होते. तर काही महिन्यापूर्वीच अतुल परचुरे यांनी पुन्हा एकदा रंगमंचावर कमबॅक केला आहे. खरं खरं सांग या नाटकात ते झळकले. इतकंच नाही तर या नाटकाच्या निमित्ताने त्यांनी विदेशी दौरा देखील केला. तर झी मराठी नाट्यगौरव पुरस्कार सोहळा येत्या सात एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. नाट्यरसिकांना या सोहळ्याची दरवर्षी प्रतीक्षा असते. या सोहळ्यामध्ये नाट्यविश्वातील अनेक दिग्गज कलाकारांनी सुद्धा उपस्थिती लावली आहे. तर अभिनेते अतुल परचुरे यांच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.